नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, एखादा साधासुधा माणूस एखादे स्वप्न बघतो, कठीण असते, तो कसेबसे ते पूर्ण करतो. पण त्याचे ते स्वप्न जेव्हा पूर्ण होते तेव्हा लोकांची प्रतिक्रिया काय असते? येरा गबाळा कोणी सुद्धा. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. खूप साऱ्या पाहिल्या तेव्हा ती एक मला खूप आवडली, हृदयात माझ्या तीच बसली, तिजवरतीच प्रीती जडली. चार चौघीत उठून दिसणारी, तिचा आवाज जणू गोड झंकार, काय तिचा रंग, काय तिचे रूप, अप्रतिम सुंदरतेचा आविष्कार. वाटली मला ती हवी हवीशी, पाहता क्षणी मी पडलो प्रेमात. घरी येऊन माझी आवड मी सांगून टाकली साऱ्या जणात. समजावणीच्या सुरात सारे म्हटले, अरे बाबा तुझा पगार किती, ठीक आहे तुला आवडली ती, पण बघ जरा तुझी परिस्थिती, तिला लागणारा इतका खर्च तुला कसा काय रे परवडेल, विसरून जा तू तिला, ती श्रीमंता घरीच शोभून दिसेल. कुणाला आता काही म्हणू दे, मी हट्टाने पेटून उठलो. सर्वांचा नकार असून सुद्धा मी घरी तिलाच घेऊन आलो. ती माझी झाली, तिचे नि माझे जुळले बंधन, ती आणि मी फिरलो मस्त, सहवासात गेले आनंदून मन. माझ्यासोबत तिला पाहून शेजारी सारे अचंबित झाले, माझ्यासोबत तिला पाहून शेजारी सारे जळून गेले. पण तरी उगीचच, खरंच उगीचच. आजकाल येरा गबाळा कोणी सुद्धा कार घेतो असे म्हणाले. आजकाल येरा गबाळा कोणी सुद्धा कार घेतो असे म्हणाले. मित्रांनो, त्याला कार आवडली आणि त्याने ती घेतली. त्याला येरा गबाळा कोणी सुद्धा असे म्हणणे योग्य आहे का? कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.